महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराजांचा लोक स्वराज्य आंदोलनाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
लोक स्वराज्य आंदोलनाचा
विजय असो.
वीटभट्टीवरला जाणारा आहे, ऊसतोड कामगार आहे, बिगारी कामगार आहे, शेतमजुरी करणारा कामगार आहे, बरोबर आहे ना? पण आमची ओळख ही बरोबर योग्य आहे का? ही ओळख आताची आपली हमाल, ऊस तोडणारं, फळे बनवणारं, वाजवणारं, ही ओळख चांगली आहे का? डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, आर्किटेक्चर, कलेक्टर, फौजदार ही ओळख आम्हाला काय करेल? आमचा सन्मान वाढवेल, बरोबर आहे? आम्हाला या ओळखीचा अभिमान वाटेल. आमचं काय होईल? कॉलर टाईट होईल, बरोबर आहे ना? आणि मग समाजाचं कॉलर टाईट करायचं असेल तर यांना यांचं ध्येय साध्य करण्यासाठी फाईट करावी लागते. फाईट. उपाशी पुढे राहून, एकाच कपड्यावर राहून, मोबाईलमध्ये जास्त वेळ न घालता, बाकीच्या उद्योगामध्ये जास्त वेळ न घालता, पोरं तुम्हाला सांगायलो, ज्यांच्याकडं बौद्धिक क्षमता आहे त्यांच्याकडंच पद येत असते. ज्यांची मेहनत करायची तयारी आहे तेच पदाचे आणि सन्मानाचे, अधिकाराचे हकदार होत असतात, बरोबर आहे? आम्ही कुठं थांबलो? खाली थांबलो. तुम्हाला कुठं उभं केलंय? वर उभं केलंय. आणि तुम्ही वर गेले पाहिजे पदानं, कर्तृत्वानं, तुमची उंची वाढली पाहिजे, बरोबर आहे? डीजे कितीचा लावलाय? बरोबर आहे. तुम्हाला मी एका गोष्टीला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही दरवर्षी पैसे जमा करून हे जे काय अतिशय सुंदर या ठिकाणी आल्याच्या नंतर, बसल्यानंतर मन भरून येते आणि हे आमच्या कष्टाचं आहे. आम्ही कोणाकडे भीक मागून हे केलं नाही, बरोबर आहे ना? आम्ही कोणाकडे भीक मागून केलं नाही. आम्ही पैशाची बचत केली, पैशाची वाढ केली आणि वाढीव झालेल्या पैशातून हे सभागृह निर्माण केलंय आणि हे सभागृह गावातल्या सगळ्यांसाठी मोफत कार्यक्रम करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आणि हे केल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद, तुम्हाला सॅल्यूट. परंतु ह्यांचे जे काही हे जे काही लेकरं आहेत आपले, हे लेकरं यशस्वी झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मायबापाच्या माना सन्मानामध्ये वाढ होणार आहे. मायबापाला मिळणारा जो काही इज्जत आणि आदराचा भाग आहे ते निश्चितपणानं हे सगळ्या ठरवलेल्या पदावर गेल्याच्या नंतर होणार आहे पोरं. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? सन्मान मागून मिळते का? चाराण्याचा सन्मान कोणी आणलाय का दुकानात जाऊन? माय म्हणते, बापू हे रुपये 2 रुपये घे आणि साखरपत्ती आण. बरोबर आहे? असं झालंय का कधी दुकानात गेलो आणि आपण सन्मान विकत आणलो? सन्मान मिळवण्यासाठी किंमत मोजावी लागते. सन्मान मिळवण्यासाठी, अधिकार मिळवण्यासाठी किंमत मोजावी लागते. बाबासाहेब किती तास अभ्यास करायचे? 18. किती? 18-19 तास अभ्यास करायचे. ज्या डिग्रीला 4 वर्ष लागत होते ती डिग्री बाबासाहेबांनी 18-18 तास अभ्यास करून 2.5 वर्षात प्राप्त केली. काय? 2.5 वर्षात प्राप्त केली. मग त्याच्यासाठी काय केलं बाबासाहेबांनी? ओव्हर टाइम केलं. ओव्हर टाइम, जास्तीची मेहनत घेतली, जास्तीचा अभ्यास केला. हे नाही ते नाही, कपडा नाही, मोबाईल नाही, असं काहीही बहाणे करत बसले नाही. बरोबर आहे? आणि म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बहाणे करायचे नाही, कारण सांगायचे नाही, गरिबीचं कारण सांगायचं नाही. पार्ट टाइम काम करायचे, कुठेही काम करायचे. मायबाप काम करतात ना, परिस्थिती नाही ना, मग पार्ट टाइम काम करायचंय. कुठल्याही हॉटेलमध्ये करायचंय, कुठल्याही दुकानामध्ये करायचंय. काम करताना लाजायचं नाही, पण एक ध्यानात ठेवायचं आहे, काम करत असताना रोज मला 1000 रुपये मिळाले पाहिजेत हे स्वप्न बाळगायचं नाही. आज मला फक्त 100 रुपयेच मिळाले पाहिजेत, त्या 100 रुपयामधून मान उंचावेल. आमच्या देवठाण्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला एवढी पोरं आमची आहे. कधी होईल हे? कधी होईल? अभ्यास केल्यानंतर होईल. आपण दरवर्षी अण्णाभाऊच्या जयंतीवर 1 लाख रुपये खर्च करू लागलो. बरोबर आहे? 1 लाख. आता भोकरला जायला अर्धा तास, यायला अर्धा तास. भोकरला अभ्यासिका असेल तर तिथं 1000-500 रुपये, तिकिटाला वेगळे पैसे, बरोबर आहे. आणि तेच अभ्यासिका आम्ही चिंचोलकर साहेब आपल्या ठिकाणी उपस्थित केली, इथं निर्माण केली, तर काय होईल? वेळ वाचेल, पैसा वाचेल, श्रम वाचेल आणि आपल्या पोरांना इथे अभ्यास करण्याची आपण काय करू, संधी उपलब्ध करून दिलं तर निश्चितपणानं आपले पोरं अतिशय आनंदानं, अतिशय बेफिकिरीनं, चिंता न करता. कशाची फिकीर? गरीब माणसाला पहिल्यांदा भाकरीची चिंता असते, त्याच्यानंतर काय गोष्टी विकत घ्यायच्या त्याची चिंता असते. गरिबी खूप वाईट आहे, गरिबी खूप वाईट आहे. म्हणून गरिबीला कवटाळून बसायचं नाही. गरिबीला लाथाडून टाकण्यासाठी स्वतःची ताकद वाढवण्याचं काम, बौद्धिक ताकद वाढवण्याचं काम, वेळेचा सदुपयोग करण्याचं काम. जो समाज वेळेचा, पैशाचा, श्रमाचा सदुपयोग करतो त्या समाजाला आपल्या हक्कापासून कोणीच वंचित ठेवू शकत नाही. कोणीच जगामध्ये अशी कोणतीच ताकद नाही की तुम्हाला तुमच्या हक्कापासून वंचित ठेवायची. बाबासाहेब किती देशात गेले? जगात गेले, गेलेत ना. अण्णाभाऊचं साहित्य किती देशात आहे? 27 भाषेत आहे जगातल्या. कशाच्या बळावर? ज्ञानाच्या बळावर. विचारामध्ये एवढी ताकद आहे, बरोबर आहे. आपण ताकदीवर एक छलांग मारू शकतो, बरोबर आहे. परंतु विचार माणसं, बौद्धिक सामर्थ्य असलेली माणसं जगामध्ये जाऊ शकतात. ही गोष्ट आपण सगळ्यांनी मनावर घेतली पाहिजे. अभ्यासू पोरांचीच दोस्ती करा, अभ्यासू पोरांचा ग्रुप करा, अभ्यासू पोरांच्या सोबतच चर्चा संवाद करा, अभ्यासू पोरांच्या सोबतच भविष्याची प्लॅनिंग करा, रणनीती ठरवा. तर काय होईल? काय होईल? तुमची एनर्जी डबल होईल. अभ्यासू पोरांच्या सोबत तुमची दोस्ती झाली तर त्याच्याकडे असलेला आत्मविश्वास, त्याच्याकडे असलेलं ज्ञान ते तुम्हाला देईल आणि तुमच्याकडे असलेलं ज्ञान आणि तुमची ऊर्जा त्याला मिळेल. म्हणजे काय होईल? ताकद वाढेल की नाही? ताकद वाढेल. आणि तुम्ही अपोजिट कॅरेक्टरच्या सोबत दोस्ती केली, ते काय म्हणाल? कशाला अभ्यास करत बसलास, होते का कुठं असलं, शक्य आहे का आपल्याला, आपण तर गरीब आहोत. अरे काहीच नाही, माणसं चंद्रावर गेली. सुनीता विलियम्स चंद्रावर गेलती ना, हा 8 महिने होती चंद्रावर. सुनीता विलियम्स जाऊ शकते. कोणती चावला होती ती? कल्पना चावला जाऊ शकते ती. हा, माणसंच लाईटचा शोध लावू शकतात. माणसं सगळ्या शोधाचे कारण आहेत, कारण त्यांनी त्याच्यामध्ये निरंतर निरंतर सातत्यपूर्ण खंड न पडू देता त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आणि म्हणून भावानो, जीवनाची लढाई फार अवघड नाही, फार अवघड नाही, परंतु ते निष्ठेनं, सातत्यपूर्ण, दृढ निश्चय करून जर आपण ध्येय गाठण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली तर आपण सन्मानास पात्र होण्यासाठी जन्माला आलेले आहोत. आपण अधिकारपूर्ण, न्यायपूर्ण, इज्जतपूर्ण जीवन जगण्यासाठीच जन्माला आलेले आहोत. आमचा जन्म अपमान सहन करण्यासाठीच झाला नाही. आमचा जन्म गरिबीतच मरण्यासाठी झाला नाही. आमचा जन्म अत्याचारी जीवन जगण्यासाठीच झाला नाही. आमचा जन्म हे शारीरिक कष्ट करण्यासाठीच झाला नाही. डॉक्टर बुद्धीनं काम करतो ना, इंजिनियर बुद्धीनं काम करतो ना, शिकलेली माणसं डोक्यानं काम करतात, करतात की नाही? आणि अडाणी माणसं शरीरानं राबतात. शरीरानं राबणाऱ्यांचं पोटाचे वांदे होतात, पोट भरत नाही, पोटाला दर्जेदार मिळत नाही. पण डोक्यानं जे राबतात, जे डोक्यानं राबतात ते सगळे जगातले सुख उपभोगण्याची, जगातले सगळे साधनं खरेदी करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. कारण का, त्यांच्या बुद्धीवर कमी वेळेमध्ये जास्त पैसा कमवतात. त्यांची बुद्धी एका ठिकाणी बसून जगामध्ये काम करते, त्यांना सगळ्याच गोष्टी घर बसल्या मिळतात. ही गोष्ट अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं आपण याच्यावर विचार केला पाहिजे. जेवण छान केलंय तुम्ही, अभिनंदन. हे सभागृह छान बांधले तुम्ही, अभिनंदन. आता छानपैकी नाचणार आहेत पोरं, अभिनंदन. परंतु आम्ही जर वाचलो नाही, आम्ही जर शिकलो नाही, आमच्या शाळेतला टक्का वाढला नाही, आमचे माणसं उद्योग व्यवसाय केले नाहीत, आमचे माणसं इज्जतीनं जगण्यासाठी डोळ्यात तेल घालून स्वतःची भूमिका पार पाडली नाहीत, कर्तव्य पार पाडले नाहीत, तर आमचं भवितव्य उद्या अंधकारमय आहे. मग या अंधाराला दूर करण्यासाठी हे आमचे दिवे आहेत, बरं का? हे आमचे हिरे आहेत. आणि या हिऱ्यांना जपण्याचं, जोपासण्याचं, त्यांना हिंमत देण्याचं, लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका, हा विश्वास देण्याचं काम आपलं पालक म्हणून, कार्यकर्ता म्हणून, आई म्हणून, बहीण म्हणून, भाऊ म्हणून, संजय कुमार, हे आपलं काम आहे. आणि तुमच्या सगळ्या चांगल्या माणसाच्या गोष्टी भूमिकेमुळं माझ्या समाजाचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या समाजाला इथं इज्जतीनं बसायला मिळालं पाहिजे, माझ्या समाजाचा मान सन्मान वाढला पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ज्या गोष्टी केल्यात ते तुम्ही खऱ्या अर्थानं सन्मानासाठी, गौरवासाठी, सत्कारासाठी पात्र आहात. ही गोष्ट खरी आहे.
परंतु करू मित्रांनो, तुम्हाला लढाई लढाई या वर्गीकरणाच्या माध्यमातून आपल्याला लढण्यासाठी आपण ती जबाबदारी म्हणून लढली पाहिजे, कर्तव्याचा भाग म्हणून लढली पाहिजे. नव्हे माझं पोट दुखत असेल तर मीच ओवा खाल्ला पाहिजे, आमच्यावर अन्याय होतोय, दुसऱ्याचे झेंडे घेतलो तर आमचा झेंडा उंच होणार आहे का? नाही. म्हणून आमचा झेंडा उंच करायचा असेल तर आमचं मनगट मजबूत पाहिजे आणि मजबूत मनगटाची ताकद रस्त्यावर आल्याच्या नंतर सरकार निश्चितपणानं आमच्या अंथरुणावर येऊन बसून आम्हाला न्याय देण्याचं काम करू शकते, पण तुम्ही ती किंमत मोजली पाहिजे. ओके. आणि म्हणून 19 सप्टेंबरला, येत्या 19 सप्टेंबरला ताकदीनं या जेल भरो आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. 100 किलोमीटरहून आलो, त्यांना मी शब्द दिला होता का? चिंचोलकर साहेबांनी मला डिझेलला 1000 रुपये दिले होते. मी म्हणालो, मी आज तुमच्याकडे रात्रीलाच मुक्कामाला येतो, मला लवकर मोकळ करा. ते म्हणाले, साहेब जमना हो. मग आता तिकडे एकाच वेळेला जयंती, एकच तिकडचा इकडचा टाइम मॅनेज झाला नाही आणि त्याच्यामुळे उशीर झाला, बाकी काहीच नाही. उशिराही आलो, म्हणलं चला आपले मला माहित होतं, 2 वर्षापूर्वी जयंतीला आलो होतो, बरोबर आहे. तुम्ही सगळे एकाच ड्रेसमध्ये सगळेजण मोठ्या प्रमाणात बसले होते, म्हणून ती गोष्ट मला या इथपर्यंत येण्यासाठी कारणीभूत ठरली. माझ्या सगळ्या तरुण भावांना विनंती आहे, भावांनो, नाचण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. आपल्या समाजाला वाचवायचं आहे आणि वाचवण्यासाठी हे नवे प्रोग्राम आपल्याला द्यायचे आहेत, तुम्ही करावं. परत एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. विजय आपला आहे, विजय आपला आहे. तुम्ही मैदानातले लढवय्ये आहात. ओके, 100% नाही, 101% विजय आपला आहे. तुम्ही मैदानातले लढवय्ये आहात. पाय रोवून लढा, न्याय मिळेपर्यंत लढा. एक बार न्याय मिळाला नाही, जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत हातात यश येत नाही, तोपर्यंत मैदान सोडू नका, भले कुठलीही वेळ आली तरी चालेल. या माझं मनोगत थांबवतो. सर्वांना जय भीम, जय फुले, जय शाहू, जय लहुजी.
आपल्याला उद्याच्या 19 सप्टेंबरला भोकरला सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ आणि सर्व समाज मंडळ मिळून उद्याच्या 19 सप्टेंबरला आरक्षण वर्गीकरणाचा विषय घेऊन हा कोणता पुतळ्याचा स्मारक.